पुण्यामध्ये स्वारगेट बस स्थानकात अत्याचार केल्यानंतर फरार झालेला जो आरोपी आहे दत्ता गाडे, खरं तर हा कुठे लपला आहे त्याला शोधण्याचं आव्हान हे पोलिसांसमोर उभं राहिलेलं होतं. आणि एकूणच आपण पाहिलं की 72 तासाहून अधिक काळ शिरूरमधल्या या गुनाट गावामध्ये हे सगळं सर्च ऑपरेशन सुरू होतं. मात्र या दरम्यान या गुनाट गावामधले जे ग्रामस्थ आहेत, इथले जे सजग नागरिक आहेत, त्यांनी या दत्ता गाडेला पकडून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्याच्यामध्ये प्राध्यापक गणेश गव्हाणे असतील आणि तुमचं काय नाव म्हणले?
साईनाथ वळू.
साईनाथ वळू. तर हे जे साईनाथ वळू आहे हे त्यांच्यासोबत होते. आणि या ठिकाणी जसं आपण पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी बाटली आहे ती त्याच्या हातात होती तणनाशकाची, आणि त्याच्या हातात काहीतरी वस्तू आहे, त्यामुळे हे दोघेही म्हणजे प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि साईनाथ वळू दचकले.
त्यांना
आणि एकूणच मला सांगा, तुम्ही स्वतःच सांगा की काय घटनाक्रम.
तर ते बाटली जेव्हा त्याच्या हातात होती म्हणजे तो अगोदर ते ह्या ह्या इकून आला होता असं पाठीमागून, आणि आम्ही ते समोर उभे होते, सर इथंच उभे होते, गाडी लावून होते. आणि गाडीनंतर सरांना सर आता म्हणले चला आपण घरी, व घरी चला म्हणल्यानंतर सरांनी गाडी वळवल्यानंतर तो फोकसमध्ये तिथे दिसला.
त्या बाजूला, हां.
हा तिथं, आणि तो फोकसमध्ये दिसला, तिथे जाऊन जाऊन सरांनी त्याला पळत जाऊन आम्ही मला म्हणलं साईदादा साईदादा तुझी इथं आलं, तो मी ते त्या संगीत तिकून जाऊन त्याला तिथे धरून इथं आणला, इथे उभं केलं, तसंच धरलं. म्हणलं काय असेल त्याचे काय असेल ते नसं आपल्या त्याचे काही देणं तर तो पकडून द्यायचं आहे. त्याच्यामुळं घटित घटना गावात जास्त व्हायला नको आहे. त्याच्यामुळे त्याला तिथून इथून आणल्यानंतर ही बाटली तर हाताने तशीच खाली टाकायला लावली. आणि नंतर पाटलांना फोन केला की पाटील तो कॅनेलमध्ये, कॅनेलला आपला कॅनेल आहे गुनाटचा, त्या मातंग समाजाच्या तिथून सरळ वर रस्ता येतो चंदनवस्तीकडे, तो कॅनेलला तिथं तो घावलेला आहे, सापडलेला आहे, तर तुम्ही इथे या ह्या ठिकाणी पॉईंटवरती आणि त्याला घेऊन जा. तर पाटील म्हणते आता कोणत्या पॉईंट, म्हणलं चंदन वस्ती त्यांच्या रोडला आहे. तर तिथून पाटील एक 2 ते 3 10 15 काहीच 5-10 मिनिटामध्ये आले आणि त्यांना घेऊन गेले.
तर आपण पाहिलं की ही जी बाटली आहे म्हणजे निश्चितच तो कुठेतरी या सगळ्या गोष्टींमुळे व्यथित झालेला होता, कारण त्याला पकडल्यानंतर तो काय म्हणाला?
पकडल्यानंतर काय म्हणलं, बाबा मला माझ्याकडून चूक झाली, मी मान्य करतो, कबूल करतो, फक्त माझ्या मुलांना जपा, एवढंच बोलला. आणि त्याच्यानंतर 5-10 मिनिटात लगेच गाडी आली.
तर त्यामुळे तो कुठेतरी ह्या गोष्टीने पश्चाताप त्याला झालेला होता आणि ही जी बाटली त्याच्या हातात सापडून आली तर निश्चितच जर या सजग नागरिकांनी त्याला पकडलं नसतं किंवा तो जर हाती लागला नसता तर कदाचित त्याने स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न चालवलेला.
प्रयत्न केला.
आणि आता अजून मला दुसरी माहिती सांगा की आता हे जे मैदान आहे याच्या पलीकडे हे जे घर दिसते या ठिकाणी तो काही पाणी पिण्यासाठी आला होता असं समजलं.
हा आमचे सहकारी मित्र महेश बैरट आहे त्या ठिकाणी, त्याची तिथं पाणी प्यायला आला होता. त्याचं पाणी त्यांना ते म्हणजे त्यांना कळलं का बाबा मी तर तो दत्ता गाडे पाणी पिण्यासाठी आलाय, तर त्यांनी तो एक गावात फोन केला सहकारी मित्रांना की बाबा तो इथं पाणी प्यायला आला, त्याची दखल घ्या, की इथं परत नको मला त्रास. त्याच्यामुळे ते लगेच 2 मिनिटात सगळे कार्यकर्ते आले, पण जिथं तो लगेच पळाला, कुठे गेला इकडे पाठीमागे लपला ते माहीत नाही. पण तो लपल्यानंतर मग परत एक दुसरे बातमी आली की तो तिकडे तिकडे पळाला म्हणून, तिकडे आहे, तिकडे आहे, ते सगळेचे सगळे तिकडे गेली. म्हणजे गणेश करपे वकिला साईडच्या बाजूला त्यांच्या तिकडे गेल्यानंतर इथं कोणीच नाही राहिलं, सगळे एमटी झालं, पूर्ण परिसर हा सगळा मोकळा झाला. मोकळा झाल्यानंतर हे इथं कोणीच नाही राहिलं, सगळेचे सगळे पलीकडे गेल्यानंतर मग आम्ही सगळं मग ते द्रोण होतं ना आकाशामध्ये, ते फिरत होतं की बाबा दत्ता गाडे तुला पोलिसांनी पूर्ण घेरलेला आहे, तू सरेंडर हो, तो आम्हाला आमच्या हाती आहे. तर आज बऱ्याच वेळा ते अलाउन्सर होत होतो, पण आम्ही तिथं म्हणलं आम्ही आम्ही वर त्याच्या बघत त्याच्या बघत असं बोलत बोलत कोण नव्हतं, सगळी पांगली होती, घरी गेली. मग त्यावेळेस सर आणि मी इथं काय बा वेगळ्या यासाठी इकडे चक्कर मारली होती, म्हणलं चला आपण जाऊन येऊ. तर इथं काय सरांनी गाडी लावली आणि गाडी चालू करून वळवायच्या वेळेस तर त्यांना तो इथं दिसला. मग साईदादा मला तो इथं आहे. मग आहे म्हणल्यानंतर त्याच्या हातात ती बाटली होती, ती बाटली काय आहे का बाटली दुसरं काय हे काय कळत नव्हतं. त्याच्यामुळं मग मला काय असन ते असन. मग मी तसा गेलो आणि हे सर इकडून मग त्याला तिथं पकडला, तिथून इथं आणला, हे इथं ह्या पॉईंटवरती बाटली खाली टाकली आणि मग पाटलाला फोन केला. मग आमचे मनोज दादा गव्हाणे ते आले, दोन चार सहकारी परिवार तिथं आला, दोन इथं बोलावली पोरं सगळी पटपट आली आणि त्याला लगेच इथं धरून ठेवला. आणि नंतर पाटलाला म्हणलं लगेच लगेच तुम्ही इथे या, आरोपी गावले. म्हणजे कुठे आहेत? म्हणजे हे चंदन वस्ती आपलं मातंग समाजाचा रोड, त्या रोडने सरळ वर या, तिथं त्या कॅनलला पुलावरतीच तिथं आम्ही आहेत. तर ते यायच्या अगोदर, पाटील यायच्या अगोदर पोलिसांचं स्क्वॉड आलं आणि त्याला घेऊन गेले.
तर आपण पाहिलं हा संपूर्ण जो घटनाक्रम आहे तो पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अत्यंत धाडसाने प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि या साईनाथ वळू यांनी त्याला इथे जेरबंद केलं. एकूणच त्यांनी जे दाखवलेलं धाडस होतं, कारण हा जो आरोपी आहे तो गेल्या 72 तासांपासून पोलिसांना हुलकावणी देत होता, तो वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होता आणि याच ठिकाणी हे संपूर्ण जे मैदान आहे त्याच्या बाजूचं असणारं घर, ज्या ठिकाणी तो तिथे आला, पाणी पिल्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीने पोलिसांनी या ठिकाणी श्वान पथक असेल, ड्रोन असेल, या माध्यमातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र तो इथे केवळ आणि केवळ या सजग नागरिकांमुळे आता जेरबंद होऊ शकलेला आहे हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Avinash Pawar, NDTV Marathi, Gunat, Shirur, Pune.